Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
दिनांक चौदा राष्ट्रीय गोंधळी समाज सेवा संघाच्या वतीने जिल्हा कारागृह अधीक्षक श्री बाळासाहेब जाधव साहेब यांचा सत्कार माजी परिवहन अधिकारी श्री भालचंद्र रूपदास साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय गोंधळी समाज सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक Rajesh Bhandesar, R G S S S Maharashtra राज्य संपर्क प्रमुख श्री बबनराव काळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी खुमासदार शैलीत प्राध्यापक राजेश भांडेसर यांनी राष्ट्रीय गोंधळी समाज सेवा संघाच्या कार्याचा आलेख मांडताना समस्त गोंधळी समाजाने गोंधळ कलेचे पावित्र्य जपून समाजाने स्वाभिमान जपला पाहिजे, त्याचबरोबर समाज बंधू भगिनींनी मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजे, समाजातील तरुणांनी नोकरीबरोबर इतर अनेक व्यवसायात आपले स्थान भक्कम करायला हवे, त्यासाठी व्यावसायिक कौशल्य पूर्ण तंत्र शिक्षण घेऊन उद्योग करावा असेही आवाहन केले. यावेळी डॉक्टर बळवंत घोगरे, प्रेमानंद उबाळे, महेश काळे यांनीही समयोचित विचार मांडले. या सत्कार कार्यक्रमात सत्कारमूर्ती जिल्हा कारागृह अधीक्षक श्री बाळासाहेब जाधव यांनी सत्काराला उत्तर देताना त्यांनी आपल्या जीवनातील खडतर जीवन संघर्ष सांगितला. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर अपमान पचवायला शिका आणि संघर्ष करून शिक्षणाच्या माध्यमातून आपले स्वप्न साकार करा असेही आवाहन केले. यावेळी श्रीनिवास काळे, बालाजी भिसे, संजय नवलकेले, बाजीराव वाघमारे, भास्कर जगताप, बाबासाहेब काटे, दत्तात्रय काळे, प्रभाकर घोडके, कांशीराम इगवे, गणेश काळे, दिनेश काळे, ॲडव्होकेट प्रताप सिंग भिसे, अजिंक्य काळे, राणा काळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री प्रभाकर घोडके सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री गणेश काळे यांनी मांडले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.